नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं यूट्यूब चॅनेलवर, ज्याचं नाव आहे आपली मराठी परंपरा. चॅनेलवर नवीन असाल तर आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
कान भरण्यात बायका आहेत हौशी, कान भरण्यात बायका आहेत हौशी, रावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी. मावळला सूर्य चंद्र उगवला आकाशी, मावळला सूर्य चंद्र उगवला आकाशी, रावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी. गुलाबाचे फूल दिसायला ताजे, गुलाबाचे फूल दिसायला ताजे, हळदी कुंकवाच्या दिवशी रावांचे नाव घेते सौभाग्य माझे. हळदी कुंकवाला भेटतात महिलांना गिफ्ट, हळदी कुंकवाला भेटतात महिलांना गिफ्ट, रावांनी दिली होती मला लग्नाच्या आधी बाईकवर लिफ्ट. नीलमणी आकाशात चंद्राची प्रभा, नीलमणी आकाशात चंद्राची प्रभा, रावांच्या नावामुळे कुंकवाची शोभा. जीवन म्हणजे सुखदुःखाचा खेळ, जीवन म्हणजे सुखदुःखाचा खेळ, रावांचे नाव घेते हळदी कुंकवाची वेळ. मावळला सूर्य चंद्र उगवला आकाशी, मावळला सूर्य चंद्र उगवला आकाशी, रावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी. वेळेचे चक्र फिरते रात्रंदिवस, कधी कधी पुनव कधी दिवस, वेळेचे चक्र फिरते रात्रंदिवस, कधी कधी पुनव कधी दिवस, रावांचे नाव घेते आज आहे हळदी कुंकवाचा दिवस. जीवनाच्या करंजीत प्रेमाचं सारण, जीवनाच्या करंजीत प्रेमाचं सारण, रावांचे नाव घेते हळदी कुंकवाचे कारण.
सोन्याचे मंगळसूत्र सोनाराने घडवले, सोन्याचे मंगळसूत्र सोनाराने घडवले, रावांचे नाव घ्यायला बायकांनी हळदी कुंकवाच्या दिवशी अडवले. गणपती बाप्पा वंदन करते तुला, गणपती बाप्पा वंदन करते तुला, रावांचे नाव घेते अखंड सौभाग्य दे मला.
कृपया सपोर्ट करा यूट्यूब फॅमिली, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा प्लीज. धन्यवाद.